chaitra navratri सुरू होताच वातावरणात भक्तिमय ऊर्जा निर्माण होते. मात्र यंदाचं नवरात्र आणखीच खास ठरणार आहे, कारण देवी दुर्गेचं आगमन हत्तीवरून होत आहे. धर्मशास्त्रानुसार हत्ती हे वैभव, शांती आणि समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे यंदाचे नवरात्र कोणत्या विशेष घडामोडींचे संकेत देत आहे? देवीचं हत्तीवर आगमन होणं आपल्यासाठी शुभ का मानलं जातं आणि या नवरात्रात कोणत्या गोष्टी करणं अत्यंत फलदायी ठरेल? चला या संबंधित सविस्तर माहिती जाणून घेऊया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. chaitranavratri 2025 मध्ये 30 मार्चपासून सुरू होऊन 7 एप्रिल 2025 रोजी संपणार आहे. या 8 दिवसांमध्ये देवी दुर्गेच्या विविध स्वरूपाची पूजा केली जाणार आहे. आता 8 दिवसाचंच का, तर यंदा चैत्र नवरात्र हे 9 दिवसाचं नाही तर 8 दिवसाचं असणार आहे. विशेष म्हणजे यंदा नवरात्राचा प्रारंभ आणि समारोप दोन्ही रविवारच्या दिवशी होत आहे. त्यामुळे देवीचं आगमन आणि प्रस्थान दोन्ही हत्तीवरूनच होणार आहे. दुर्गा देवीचं वाहन हे सप्तवारानुसार ठरतं, म्हणजेच नवरात्रीची सुरुवात कोणत्या वाराला होते आणि शेवट कोणत्या दिवशी होतो त्यावरून देवीचं आगमन आणि प्रस्थानाच्या वाहनाचे अंदाज घेतले जातात. रविवारी नवरात्र सुरू झाल्यास देवी हत्तीवर आगमन करते आणि रविवारी नवरात्र संपल्यास देवी हत्तीवरच प्रस्थान करते असं सांगितलं जातं. यावर्षी प्रतिपदा तिथी 29 मार्च 2025 रोजी दुपारी 4:27 सुरू होणार आहे आणि 30 मार्च 2025 रोजी दुपारी 12:49 संपेल. हिंदू धर्मशास्त्रानुसार नवरात्रीची सुरुवात उदय तिथीप्रमाणे म्हणजे सूर्योदयाच्या वेळी अस्तित्वात असलेल्या तिथीप्रमाणे केली जाते. म्हणूनच 30 मार्चपासून नवरात्राला सुरुवात होणार आहे. आता चैत्र नवरात्राच्या दिवशी घटस्थापनेचा शुभ मुहूर्त काय असेल, तर 30 मार्च रोजी सकाळी 6:13 10:22 घटस्थापनेचा शुभ मुहूर्त असेल. त्याचबरोबर घटस्थापनेचा अभिजित मुहूर्त 30 मार्च रोजी दुपारी 12:01 ते दुपारी 12:50 असेल. यंदा देवी दुर्गा हत्तीवर स्वार होऊन येणार आहे, जे देशासाठी एक अत्यंत शुभचिन्हही मानलं गेले, कारण हे समृद्धीचं प्रतीक आहे आणि देश आणि त्याच्या अर्थव्यवस्थेसाठी हा एक शुभ संकेत मानला जातो. या काळात जे भक्त भक्तिभावाने धार्मिक विधी आणि प्रार्थना करतात त्यांच्या इच्छा पूर्ण होतात असं मानलं जातं. आता हत्ती वाहन असल्याचे संकेत आणि भविष्यकथन काय आहे, तर हत्ती हे अत्यंत शुभ वाहन मानलं जातं. त्याचे काही महत्त्वाचे संकेत पुढील प्रमाणे सुद्धा आहे. हत्ती हे मोठे आणि शक्तिशाली प्राणी आहे. जर देवीचं आगमन आणि प्रस्थान हत्तीवरून होत असेल तर त्याचा अर्थ असा घेतला जातो की यंदा भरपूर पाऊस पडेल आणि अन्नधान्याची विपुलता असेल. शेतकऱ्यांसाठी हा अत्यंत शुभ संकेत आहे.
शिवाय हत्ती हे शांत, संयमी आणि स्थैर्याचं प्रतीक आहे. त्यामुळे देशात आणि समाजात स्थिरता आणि शांती राहील असा विश्वास आहे. याही व्यतिरिक्त हत्ती हा प्राणी धार्मिक दृष्टीनेही शुभ मानला जातो. त्याचे देवी दुर्गेशी तसेच श्री गणेशाचेही विशेष संबंध आहेत. त्याचबरोबर लक्ष्मी देवीशी सुद्धा त्याचा संबंध आहे. त्यामुळे यावर्षी लोकांमध्ये आध्यात्मिक जागरूकता वाढेल, भक्तिभाव वाढेल आणि धार्मिक क्षेत्रात प्रगती होईल असा संकेत दिला जातो. याचबरोबर हत्ती हे वैभव आणि संपत्तीचं प्रतीक आहे. आधी सांगितल्याप्रमाणे देवी लक्ष्मीशी सुद्धा याचा संबंध आहे. त्यामुळे देशाच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होईल, व्यापार उद्योग वाढतील आणि समृद्धी येईल असा संकेत आहे. याही व्यतिरिक्त हत्ती हे स्थिरतेचे आणि संयमाचे प्रतीक असल्यामुळे राजकीय परिस्थिती स्थिर राहील आणि लोकहिताचे निर्णय घेतले जातील असाही विश्वास असतो. आता देवीचं आगमन आणि प्रस्थान हे विविध वाहनांवर होत असतं आणि प्रत्येक वाहन वेगवेगळे संकेत देत असतात. जसं हत्ती भरपूर पाऊस, समृद्धी आणि राजकीय स्थैर्य देतो, तसंच देवीचं वाहन घोडा हे मोठे बदल, युद्ध किंवा संघर्ष दर्शवतो. ज्यावेळी देवी डोलीत स्वार होऊन येते तेव्हा देशात किंवा समाजात मोठे निर्णय आणि काही अडचणी, नव्या घडामोडी तयार होतात असं सांगितलं जातं. याही व्यतिरिक्त देवी नौकेवर स्वार होऊन येत असेल तर चांगली शेती, जलसंपत्तीचा विकास, शांतता याचं प्रतीक मानलं जातं. आता यंदा हे चैत्र नवरात्र विशेष का आहे? तर हत्ती वाहन असल्यामुळे देवी अत्यंत प्रसन्न असते. त्यामुळे भक्तांनी काही विशेष गोष्टी केल्या तर अधिक शुभ परिणाम मिळू शकतात. कारण यंदाचं चैत्र नवरात्र हे रविवारी सुरू होऊन रविवारीच समाप्त होणार आहे आणि रविवार हा सूर्यदेवाचा वार आहे. सूर्य तेज आणि प्रकाशाचं प्रतीक आहे, त्यामुळे ते अत्यंत शुभ परिणाम देऊ शकतात असंही सांगितलं जातं. याही व्यतिरिक्त या दिवशी गुढीपाडवा सुद्धा आहे. गुढीपाडवा आणि चैत्र नवरात्र यंदा एकाच दिवशी येत असल्यामुळे याला विशेष आध्यात्मिक आणि ज्योतिषशास्त्रीय महत्त्व देखील आहे. या संयोगामुळे काही खास संकेत सुद्धा मिळू शकतात. आता हत्ती वाहन असल्यामुळे देवी अत्यंत प्रसन्न असते, त्यामुळे भक्तांनी काही विशेष गोष्टी केल्या तर अधिक शुभ परिणाम मिळू शकतात. त्यासाठी काय करावं तर नवरात्रामध्ये गाईला गोड हरभऱ्याचे दाणे खाऊ घालावेत. नदी, तलाव किंवा समुद्राजवळ जाऊन जलदान करावं. शेतकरी आणि मजुरांना मदत करावी. श्री दुर्गा सप्तशतीचं पठण करावं. घरात पिवळ्या आणि लाल फुलांची सजावट करावी. आता गुढीपाडवा हा नवीन वर्षाचा प्रारंभ तर चैत्र नवरात्र देवीच्या उपासनेचा शुभारंभ. त्यामुळे या दिवसाची ऊर्जा दुप्पटीनं प्रभावी ठरणारी आहे. नवे उपक्रम सुरू करण्यासाठी, महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी आणि संकल्प सिद्धीस नेण्यासाठी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो.
ज्या दिवशी नवरात्र सुरू होणार आहे तो दिवस गुढीपाडव्याचा देखील आहे. गुढीपाडव्याला उभारलेली गुढी आणि नवरात्रीत देवीची स्थापना या दोन्हींचा एकत्र प्रभाव घरात आणि जीवनात सुख समृद्धी वाढवणारा ठरू शकतो. याचबरोबर आध्यात्मिक उपाय अधिक प्रभावी ठरणारे असू शकतात. चैत्र नवरात्रीतील पहिला दिवस आणि गुढीपाडवा एकत्र आल्यानं केलेले देवीचे पूजन, विशेष मंत्रसाधना आणि धनप्राप्तीसाठी केलेले उपाय अधिक फलदायी ठरू शकतात. याचबरोबर सूर्य आणि चंद्राच्या विशेष स्थितीमुळे नवीन व्यवसाय, गुंतवणूक आणि आर्थिक निर्णय घेण्यासाठी हा दिवस उत्तम आहे असं सांगितलं जात आहे. याही व्यतिरिक्त गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर सुरू केलेले कार्य देवीच्या आशीर्वादानं अधिक यशस्वी होतात. विशेषतः गृहप्रवेश, लग्न जुळवणी, नवस फेडणं यांसारखे कार्य यंदा अधिक शुभ ठरू शकतात. हा दुर्मिळ योग साधण्यासाठी योग्य पूजाविधी, व्रत आणि संकल्प केल्यास वर्षभर सकारात्मक परिणाम दिसतील असं सांगितलं जात आहे. त्यामुळे या दिवसाचा लाभ घेण्याचा प्रयत्न नक्की करावा. तर यंदा चैत्र नवरात्र देवी दुर्गेचे हत्तीवर आगमन आणि प्रस्थानासह अत्यंत शुभ संकेत देणारे मानले गेले. त्यामुळे पावसाळा अनुकूल राहील, अन्नधान्य विपुल प्रमाणात होईल, आर्थिक परिस्थिती सुधारेल आणि देशात स्थैर्य आणि शांतीही नांदेल. भक्तगणांनी श्रद्धेनं उपासना करून देवीचे आशीर्वाद घेतल्यास निश्चितच सकारात्मक बदल आपल्यालाही अनुभवता येऊ शकतात. तर मंडळी, यंदाचे चैत्र नवरात्र अत्यंत शुभ संकेत घेऊन आला आहे. देवीचे हत्तीवर आगमन हे समृद्धी, भरभराट आणि स्थैर्याचं प्रतीक आहे. त्यामुळे हा काळ विशेष फलदायी ठरू शकतो. आपणही श्रद्धेने नवरात्र साजरे करून देवीचा कृपाशीर्वाद नक्कीच मिळवू शकतो. चैत्र नवरात्र आणि गुढीपाडव्याच्या लोकमत भक्तीच्या सर्व प्रेक्षकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.